नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. विशेष प्रतिनिधी श्रीमती उमाताई बोचरे यांची रिपोर्ट. आज दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्याचे विधानसभा निवडणुकी निकाल. मलकापूर मतदारसंघाचे लाडके व लोकप्रिय आमदार चैनसुख संचेती यांची दणदणांनी विजय. नांदुरा शहरात कार्यकर्ता व पदाधिकारी उत्सव ना साजरे केले. आखिर ठरले लाडकी बहिणीचे चैनू भाऊ. जनता ना दिला जनादेश. भारतीय जनता पार्टीला मिळाला मोठा विजय. मलकापूर मतदारसंघात एकवीस नामदार चैनसुख संचेती यांची दणदणांनी सव्वीस हजार तीनशे चौऱ्याण्णव मतांना विजय झाल्याबद्दल सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या वतीने आदरणीय चैनू भाऊला मनपूर्वक अभिनंदन केले.
चला पोरांना, आता उभे राहा आपल्या.
हाँ, बोलो चैनू भाऊ, तुम आगे बढ़ो. चैनू भाऊ, तुम आगे बढ़ो. चैनू भाऊ, चैनू भाऊ.
लाडक्या बहिणीचा एकच भाऊ. चैनू भाऊ, चैनू भाऊ. लाडक्या बहिणीचा एकच भाऊ. चैनू भाऊ, चैनू भाऊ. पळतच जायचो, पळतच जायचो, पहिला. लाडक्या बहिणीचा एकच भाऊ. लाडक्या बहिणीचा एकच भाऊ. तो पळतच नाही, तो पळतच नाही, तो पळला. तो पळतच नाही, तो पळतच नाही, तो पळला.
बदलने वाला है माहौल, बदलने वाला है। कैसे रोकोगे उसको जिसे तूफानों ने पाला है?